मित्रांनो, नमस्कार सर्वांना. मी विशाल पवार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्या विचारातून मला प्रेरणा मिळते असे सन्माननीय RajThackeray यांना वंदन करून बोलतो. एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती बोलण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो आहे. कोरोना काळानंतर अनेक लोकांच्या नोकऱ्या गेल्या आणि त्यांना अनेक लोकांचा रोजगार गेला. त्याच्यानंतर आज 2025मध्ये सुद्धा अनेक लोकांना रोजगार मिळत नाही आहे. माझी अनेक वर्षापासूनची आवड आहे की जे जे माझे मित्र आहेत, जे वाडीतले तरुण आहेत, ज्या तरुणांना नोकरी मिळवून देणे ही माझी एक पहिल्यापासूनची आवड आहे आणि हीच आवड पुढे जोपासावी म्हणून मी एक छोटासा प्रयत्न करणार आहे. तर या प्रयत्नामध्ये मला आपल्या सर्वांची साथ मिळणं अत्यंत आवश्यक आहे. मुद्दा असा आहे मित्रांनो की जे कोणी माझ्या वाडीतील तरुण असतील, गावातील असतील, मित्रपरिवारातील जे जे कोणी माझे मित्र असतील, त्या तरुणांना ज्यांना रोजगार नाही आहे त्यांना मी रोजगार मिळवून देण्याचा एक प्रयत्न करणार आहे. मग ते कोणत्या प्रकारचं काम असेल, मग ते हाऊसकीपिंग असेल, पॅन्ट्री बॉय असेल, अजून कोणतेही काम असेल तर ते मिळवून देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. पण एक गोष्ट अशी आहे मित्रांनो, अनेक कंपन्या आहेत मुंबईमध्ये की ज्या पैसे घेऊन कामं करतात किंवा कामाला लावतात आणि लोकांना फसवतात. आणि या गोष्टीपासून कुठेतरी आपला मित्रपरिवार फसू नये म्हणून आपल्या माध्यमातून जेवढं शक्य आहे तेवढं मी माझ्या मित्रपरिवारातील तरुणांना रोजगार देण्याचा माझ्या माध्यमातून जेवढा प्रयत्न होईल तेवढा करणार आहे. परंतु माझी विनंती आहे आपल्याला, जर आपल्यासुद्धा कोणतेही आपण ऑफिसमध्ये काम करत असाल किंवा आजूबाजूला आपल्या ओळखीमध्ये कुठेही रोजगार काम उपलब्ध असेल तरीसुद्धा आपण मला संपर्क करू शकता, जेणेकरून मला आपल्याकडून सुद्धा दुसऱ्यांना मदत करण्यासाठी एक संधी प्राप्त होईल. याच्यामध्ये प्रत्येकाला एक कुठे ना कुठेतरी समाधान मिळेल की माझ्यामुळे एखाद्याचा पोटा पाण्याचा प्रश्न मार्गी लागला. माझी आपल्याला विनंती आहे की ज्यांना कोणाला नोकरीची आवश्यकता असेल त्यांनी मी माझा नंबर शेअर करणार आहे, आपण मला संपर्क करू शकता. आणि ज्यांच्याकडे ज्यांच्या ऑफिसमध्ये किंवा आजूबाजूला खरंच एखादं काम उपलब्ध असेल तरीही देखील मला तुम्ही संपर्क करू शकता, जेणेकरून आपण त्या बेरोजगार तरुण किंवा तरुणीपर्यंत पोहोचू शकतो आणि त्यांना रोजगार मिळवून देऊ शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अनेक तरुणांना या संधीचा फायदा घेता येईल आणि हे काम, हे कार्य आपण सर्वांनी मिळून याच्या पुढे नेऊ शकतो. म्हणून आपण सर्वांनी सहकार्य करा एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.